P S storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया आजच्या कथेला. आमदार शालिनी एक संघर्ष, भाग अकरावा. लेखिका प्राची सुळे. वंदना यशचं अपयश पाहत होती. चांगल्या पाठी देव सदैव असतो. कोणीतरी कोणतीतरी शक्ती त्या जगताप फॅमिलीसोबत आहे. असं का व्हावं की यश करतोय ते चुकीचे आहे, चूकच आहे. ही अविचाराने सुडाने केलेली कृती आहे. वंदना तिच्याही नकळत उलट्या दिशेने विचार करत होती. हे थांबवायला हवंय का? काशीनाथचं कशातच लक्ष लागत नव्हते. शालिनीला कधी बघतोय असं त्याला झाले होते. शालिनी धाडकन दार ढकलून आत शिरली आणि बाबा अशी हाक मारत त्याच्या मिठीत शिरली. रडून तिचं सारं शरीर थरथरत होते. काशीनाथ आवेगाने तिच्या डोक्यावरून हात फिरवत राहिला. मुलीची अशी अवस्था पाहून त्याचे डोळे भरून आले. शांत हो पोरी, म्या आलोय ना, नको रडूस, बस इथं. काशीनाथ शालिनीला तिथल्या सोफ्यावर बसवत बोलला. पोरी, हे काय होऊन बसलं ग? कुणी केलं हे वंगाळ काम? मला सांग फकस्त तू. असा जाऊन त्याची मुंडी पिरगाळून आणतो तुझ्या मोहरं. काशीनाथ रागाने लाल झाला. बाबा, तेच माहीत नाहीये. आम्ही बाहेर फिरायला गेलो होतो तेव्हा सुद्धा हल्ला झाला होता. शालिनीने सत्य सांगून टाकले. आ पोरी, अन तू हे आता सांगतेस? काशीनाथ डोळे मोठे करत बोलला. ही बातमी बाहेर जाऊ नये म्हणून तात्याच बोलले, सांगू नका कोणाला. बरोबर हाय त्यांचं. मोठं घराणं हाय. कुठल्या गोष्टीचं महाभारत होईल सांगता यायचं नाही. कापसे मध्ये बोलला. शाली, जावई बापू कसे आहेत? काशीने विचारले. बरे आहेत. आठवडा लागेल घरी यायला. आम्ही हॉस्पिटलात जाऊन बघून येऊ का? नको बाबा, पोलीस बंदोबस्त ठेवलाय, कोणाला सोडत नाहीयेत. ते घरी आले की ये त्यांना भेटायला. बरं, जसं तू म्हणशीला. पर हे काम कुणाचं असल असं तुला वाटतं? म्हणजे तुझ्या सासऱ्याचं राजकारणी दुश्मन असतीलच. तिकिटावरून एखाद्यानं असं केलं असेल तर? काशीनाथने त्याची शंका मांडली. बाबा, हे का कशासाठी केलंय हे विचार करण्यापेक्षा कोणी केलंय हे शोधायला हवं. तो समोर आला की सगळं समजेल. शालिनी कुठेतरी एकटक बघत बोलली. काशीनाथ शालिनीच्या चेहऱ्यावरचे बदललेले भाव पाहून चकित झाला. तिचा आवाजही काहीसा वेगळा वाटला. जेमतेम एक महिना झाला होता लग्नाला. लहानपणापासून आईविना वाढलेली, दुष्ट बायजाबरोबर सांभाळून घेण्याचा संघर्ष करत राहिली. आता सोन्यासारखा संसार, सासर, नवरा मिळाला तर अदृश्य दुश्मन घात लावून बसलाय. इथं बी हिच्या नशिबी संघर्षच लिवलाय. काशीनाथ विचारात हरवला.
बाबा, फार्म हाऊसवर हा हल्ला झाला. तिथे नक्कीच काहीतरी हाती लागेल. हां, पण त्याचा शोध घ्यावा लागेल. तिथल्या परिसरात काहीतरी नक्कीच मिळेल. शालिनी उठत बोलली. तुला नक्की काय बोलायचं हाय? कापसेने विचारले. काका, बाबा, माझं एक काम कराल? बोल पोरी. बाबा, तुम्हा दोघांना फार्म हाऊसच्या आजूबाजूचा परिसर नीट तपासायचा आहे. पूर्वेला दाट झाडी आहे, त्या दिशेनेच गोळी आली होती. तुम्ही गावकरी म्हणून कोणी हटकणार नाही. तिथे पोलीस असतील. जर तुम्हाला पाहिलं तर गावकरी म्हणून ते काही विचारणार नाही. जाऊन याल? शालिनी विनंती करत बोलली. पोरी, आम्ही अडाणी माणसं. काय करायचं कसं वागायचं नाही समजणार. तरी तुझ्यासाठी तिथं जाऊन येतो. काय समजलं तर ठीकच आहे. काशीनाथ बोलला. शालिनीला आपण करतोय तो वेडेपणाचं वेडेपणाच वाटला. पोलिसांचं काम आपण आपल्या गरीब बाबाला सांगतोय, त्याला कसं जमणार? छे, चूकच आहे हे. ती काही बोलायला तोंड उघडणार तोच कापसे बोलला. शाली, जाऊन बघायला काय जातंय? माझी सासूरवाडी त्याच गावात हाय. दोन दिवस तिथं राहायलाच जातो, म्हणजे कोणाला काय बी कळत नाही. आम्ही बघतो कसं जमतंय ते. तू नगं काळजी करूस. कापसेने तिला पडलेला प्रश्न सोडवला. बाबा, तुम्ही काही खाल्लं का? व्हय तर, मासाहेबांनी समधी व्यवस्थित सोय केली. तुला भेटलो, आता निघतो. आज सांच्याला निघतो म्हणजे उद्या तिथं जाऊ. काशी बोलला. पण बाबा, फार्म हाऊसमध्ये आत जाता येणार नाही हं. बाहेरूनच काही करता येईल. व्हय, समजलं. आता निघतो. जावे बापूंना आणलं की लगोलग कळव येतो कळव येतो बघाया. काशीनाथ हळवा होत बोलला. हो बाबा, सांगेन. आई कशी आहे? तिला काय धाड भरली या, बेस हाय. इथं येतो म्हणून मागं लागली होती, म्या नाय बोललो. बरं, ठीक आहे. शालिनी बोलली तेवढ्यात दारात पावलं वाजली. सगळ्यांनी पाहिलं. दारात यशोमती उभी होती. वहिनीसाब या. काशीनाथ हात जोडत बोलला. तुम्ही आलात बरं झालं. शालिनीला तेवढाच आधार मिळाला. दिग्विजय बरा आहे. यशोमती बोलली.
व्हय, कळलं. काळजी घ्या त्यांची अन तुम्ही समध्यांनी समध्यांनी बी. शालिनी सांभाळेल समदं. धीराची हाय ती. हो, खरं आहे. तुम्हीही काळजी करू नका. आम्ही सगळे आहोत. वहिनीसाब, आम्ही निघतो आता. पुन्हा येतो. काशीनाथ हात जोडत बोलला. हो, या. शालिनी दोघांना सोडायला गेटपर्यंत गेली. बाबा, सगळं जपून करा आणि काळजी घ्या, ती बोलली. व्हय पोरी, येतो आम्ही. काशीनाथ व कापसे तिचा निरोप घेऊन बंगल्याबाहेर पडले. पक्षातले मान्यवर आणि पक्षश्रेष्ठी यांच्यासमोर तात्यासाहेब बसले होते. तात्यासाहेब, तुम्हास काय वाटतं, हे काम विरोधी पक्षाचं असेल? श्रेष्ठींनी विचारले. नाही, आम्हास नाही वाटत तसं. इलेक्शनमधी उणीदुणी काढायची सोडून ते हल्ले नाही करणार. यात त्यांच्या यात त्यांच्यावरच संशय जाईल अन ते त्यांना परवडणारं नाही. तात्यांनी मुद्दा खोडूनच काढला. हम्म, तेही बरोबर. असा जीवघेणा हल्ला करणं शक्य नाही. मग कोणी केलं? तुमचा एखादा कोणी वैयक्तिक दुश्मन? एक नेता बोलला. तेच कळत न्हाय. एकच नाव डोक्यात येतंय, पर तेला अजून पुरावा न्हाय गवसलाय. तात्या डोकं खाजवत बोलले. सांगा, कोण आहे तो? सरळ आत करू. इलेक्शन होईपर्यंत बाहेर काढत नाही. धोका नकोच. पर साहेब, हा माझा कयास हाय. पोलीस काढतील शोधून. आता पुढचं कसं करायचं ते सांगा. तात्या मुद्द्यावर आले. तात्यासाहेब, स्पष्टच बोलतो. तुम्हाला केंद्रात कॅबिनेटमध्ये घेण्याचा विचार पक्का झालाय. का ते नंतर मागून सांगतो. आता तुमच्या तिकिटावर तुमचा मुलगा दिग्विजय याला पक्षाने मान्यता दिली, पण हा विचित्र प्रसंग ओढवला. या परिस्थितीत दिग्विजय ना उभा राहू शकत ना प्रचार करू शकत. हा, पण. श्रेष्ठी बोलायचे थांबले. पण काय साहेब? तात्यांनी न समजून विचारले. तात्या, मी काय बोलतो ते नीट ऐका, समजून घ्या, मग काय ते बोला. तर आपल्याला या परिस्थितीचा चांगला फायदा करून घेता येईल. म्हणजे दिग्विजयवर हा भ्याड हल्ला झालाय आणि त्याच्या मारेकऱ्यांना शिक्षा द्यायलाच हवी. शिवाय ज्या कोणाचं हे भ्याड काम आहे त्यांनाही उत्तर द्यायचे ते येणाऱ्या मतदानातून. दिग्विजयच्या जागी तुमच्या सुनेला तिकीट द्यायचे. तिच्यासाठी प्रचार तुम्ही करायचा. तिच्यावर झालेल्या अन्यायाचा बदला तीच घेईल. सगळी सहानुभूती तुमच्या बाजूने आहे. जनता जनता तुमच्यावर प्रेम करते. तुमचा मुलगा काय किंवा सून, विजय तर तुमचाच होणार. कसा वाटतो हा विचार? श्रेष्ठी बोलायचे थांबले व पाण्याचा ग्लास त्यांनी तोंडाला लावला.
आपल्या मुलावर आपल्यावर काय बिलामत आले आणि त्यातही पक्ष त्यावर आपली पोळी भाजून घेते, याचा तात्यांना भयंकर राग आला. म्हणजे माझ्या परिस्थितीचं हे लोक भांडवल बनवतायत. त्या कोवळ्या मुलीला या राजकारणात ओढू पाहतायत. माणसं आहेत की हैवान? रागाने तात्या काही न बोलता गप्प राहिले. तात्या, तुमच्या मनातलं कळलं आम्हाला, पण मगाशी म्हटल्याप्रमाणे आधी समजून घ्या, मग निर्णय द्या. जबरदस्ती नाही, पण झालं तर पक्षाचं नुकसान होईल. दिग्विजयला तर तिकीट पक्कं झालं होतं, त्याला तुमचा पाठिंबा भक्कम आधार होता. इथली सारी जनता तुम्हाला मानते, तुमच्याबद्दल आदर आहे. तोच आदर प्रेम मुलाला मिळालं असतं, पण असं होईल कोणाला माहीत होतं? या मतदारसंघासाठी तुमच्या तोडीचा दुसरा उमेदवार नाहीच आहे आणि कुठलीही जागा आपल्याला हरायची नाही. पुढचे पाच वर्ष आपलंच सरकार हवंय नव्हे, ती काळाची गरज आहे. तेव्हा ते तिकीट तुमच्या घरातच देतोय. तिकडे दिल्ली तुम्ही सांभाळा, इकडे इथे तुमची सूनबाई सांभाळेल. इथे कसलं भांडवल बनवलं जात नाहीये. ही सहानुभूती आहे. तुमच्यावरच्या प्रेमाने लोक तुम्हालाच निवडून आणणार, हे शंभर टक्के खरं. आणि अधिकार असेल तर दिग्विजयवर कोणी हल्ला केलाय त्याला तुम्ही स्वतःही शिक्षा करू शकता की? प्रष्टी श्रेष्ठी सूचकपणे बोलले. तात्यांचा चांगुलपणा त्यांना पूर्ण कॅश करायचा होता. मीटिंग लांबच चालली होती. जे काही मुद्दे होते ते बोलून झाले. तर त्या हात जोडत उठत उठले. साहेब, आम्हा समजलं काय ते. थोडा वेळ द्या, दोन रोजमध्ये कळवतो. मुलगा हॉस्पिटलात हाय, त्याला बघायला जायचंय. विचार करून तुम्हाला कळवतो. येतो. तात्या उभे राहिले व जाण्यास वळले. या तात्या, काळजी घ्या. तुम्ही आम्हाला हवे आहात. निष्ठावान नेत्यांमध्ये तुमचं नाव पहिलं आहे. तुम्ही पक्षाला निराश करणार नाही याची खात्री आहे. दिग्विजयला अनेक आशीर्वाद. श्रेष्ठींनी मंद हसत हात जोडले. तात्या काही न बोलता कार्यालयाबाहेर आले. सुदैवाने सुर्वेने दरवाजा उघडून धरला. तात्या आत बसले. सुर्वे, गाडी हॉस्पिटलकडे घ्या. होय साहेब. तात्यांची गाडी पुढे, त्यामागे पोलीस व्हॅन हॉस्पिटलकडे सुसाट पळत होत्या. तात्यांची गाडी पुढे, त्यामागे पोलीस व्हॅन हॉस्पिटलकडे सुसाट पळत होत्या. दिग्विजयच्या बेडजवळ बसून समर त्याच्याशी बोलत होता. तात्या आत आले आणि समर उठला. कसा हायस दिग्वी? बरा आहे तात्या. बरा न्हाय, ठणठणीत असाया हवास. आरं तू जगताप हायस, कोणी ऐरागैरा न्हाय. तात्या त्याच्याजवळ बसत बोलले.
तात्या? तात्या एकदम बरा आहे. अर्ध्या तासापूर्वी कुलकर्णी डॉक्टर येऊन तपासून गेले. दादाच्या खांद्याची मुव्हमेंट केली. सगळं व्यवस्थित आहे. कदाचित परवा सोडतील. पंधरा दिवसांनी ड्रेसिंगला यावं लागेल. समरने माहिती पुरवली. हे बेस झालं. मा बी खूप काळजीत हाय. एक डाव दिग्वीला पाहिलं की तिला बरं वाटेल. तात्या, आई, शालिनी कशा आहेत? घर बाकी घरातले सगळे बरे आहेत ना? दिग्विजयने विचारले. आई अन सूनबाई सारख्या तुझ्याबद्दल बोलत असत्यात. एक जन्मदात्री तर दुसरी अर्धांगिनी. चालायचंच. बाकी समधी बरी हाय. काव्या, पलाश मागं लागलीत दादाला भेटायला जातो. आम्हीच न्हाय म्हटलं, उगाच हिथं गडबड नको. बरं, आम्ही डॉक्टरांशी बोलून येतो. तात्या रूमच्या बाहेर गेले. समर, कोण असेल या पाठी? आणि तात्यांकडून असं काय घडलंय की तो आपला जीव घ्यायला निघालाय? हे दोनदा झालंय. दिग्विजयच्या आवाजात भीती डोकावत होती. दादा, आता विचार करू नकोस त्याचा. परवा घरी जाऊ, मग मात्र मी स्वतः याचा शोध घेणार. माझं ठरलंय. समर त्याच्या हातावर थोपटत बोलला. आणि तात्यांमुळे हे असेल असं मला नाही वाटत. काहीतरी चुकतंय. कुलकर्णी डॉक्टरांनी ग्रीन सिग्नल दिला. पंधरा दिवसांनी ड्रेसिंग बदलावं लागणार. हवं असेल तर ते नर्स आणि मदतनीस घरी पाठवण्याची व्यवस्था करणार होते. तात्यांनी तेच करायला सांगितले. परवा दिग्विजयला घेऊन बाहेर घेऊन जाणं त्यांना पटत नव्हते. किमान काही दिवस तरी. डॉक्टरांनी नर्सला पाठवणे मान्य केले. समर आणि दिग्विजयला भेटून तात्या तिथल्या ड्युटीवर असलेल्या पोलीस स्टाफला भेटले. तेही अहोरात्र दिग्विजयची काळजी घेत होते. तात्या नरमदिल होते. तात्यांना पाहून तिघे पोलीस उठले. त्यांना नमस्कार केला. तुम्ही लोक हाय तवा आम्हास काय चिंता नाय. तुमचे आभार. तात्या हात जोडत बोलले. साहेब, आमची ड्युटी आहे ती. तुम्ही काळजी करू नका. त्यातला एक पोलीस बोलला. हम्म. परवा सोडतील. जमल्यास बंगल्यावर येऊन जा. भेटून जा वहिनीसाहेबांना. तात्या बोलले. त्यांना काय बोलायचे ते ते त्या तिघांना समजले. आपला लवाजमा घेऊन तात्यांनी हॉस्पिटल सोडले. दुःखात सुख हेच होते की दिग्विजय परवा घरी येणार होता. काशीनाथ, कापसे दोघे कापसेच्या सासूरवाडीला पोचले. तो गावात राहायचा. फार्महाऊस गावाच्या हद्दीच्या बाहेर होतं. पसाराच तेवढा प्रचंड होता. इथे एखादी जमीन घ्यावी म्हणून आलोय अशी थाप कापसेने सासऱ्याला मारली. जमीन घेवो अथवा नाही, जावई आलाय यातच त्याची सासूरवाडी खुश होती. प्रवास केलेला दिवस दोघे घरीच थांबले. त्यानिमित्ताने जगताप फार्महाऊसची खबरबात काढणे सोपे जाईल. रात्रीचं तिखटाचं जेवण झालं. सासरा आणि काशी व कापसे बाहेर अंगणात बाजल्यावर बसले.
जावई बापू, एकदम हिकडं कुठं जमीन घेताव? तिथं आडगावला दोन जमीन दोन एकर हाय की स्वतःची? सासऱ्याने प्रश्न उपस्थित केला. त्याचं काय हाय मामा, जमीन कधी बी जादा असलेली बरीच. दोन पोरं हाईत, एकेकाच्या नावावर द्यायची घेऊन. कापसेने शक्कल लढवली. त्याला दोन मुलगे होते, त्यामुळे ही थाप सासऱ्याला पटली. व्हय, हे बी बरोबर. घ्यावा घ्यावा. हा, पण ते जगतापाच्या वाड्या आसपास नका जाऊ. म्या दावेन. माझ्या नजरेत हाय दोन तीन सुपीक जमिनी. सासऱ्याने त्यांचा मार्गच बंद करून टाकला. काशीनाथने कापसेकडे पाहिले. कापसे मागे हटणारा नव्हता. ठीक आहे, दावा तुम्ही, पण उद्या नको. उद्या माझ्या या दोस्ताला आपलं गाव दावतो, जरा फिरून येऊ. मग परवा जाऊ की जमीन बघायला. असं ठीक आहे, पर त्या वाड्याजवळ फिरू नका. लय पोलीस बंदोबस्त आहे. गोळीबार झाला तिथं तर त्या साहेबाच्या मुलाला गोळी मारली. जगला वाचला कुणा ठा कुणास ठाव. सासरा हात उडवत बोलला. कापसेने काशीनाथची ओळख फक्त जवळचा मित्र म्हणून करून दिली होती. नाही जाणार तिथपर, दुसरीकडं फिरू, कापसे बोलला. तो वार्तालाप तिथेच थांबला. झोपताना उद्या काहीतरी हाताला पुरावा मिळू दे म्हणून काशीनाथ प्रार्थना करत झोपी गेला. सकाळची न्याहारी करून काशीनाथ आणि कापसे सटकले. दुपारपर्यंत जेवायला येतो असं सांगून गेले. ते कुठल्या वाहनाने गेले नाही, मुद्दाम पायी गेले. कापसेला गावाची सगळी माहिती होती. अर्धा तास चालून त्यांना फार्म हाऊस नजरेस पडले. लांबून त्यांनी पाहिले. सरळ चालत न जाता त्यांनी वाट वाकडी केली. शालिनीने पूर्वेकडून गोळी आल्याचं सांगितले होते. काशीनाथला आठवले. त्या बाजूला बऱ्यापैकी दाट झाडे होती. दोघांनी त्या दिशेला चालायला सुरुवात केली. थोडं चालले आणि मध्येच थबकले. त्या दिशेला दोन पोलीस आधीच होते. कदाचित ती जागा सील केली असावी. कोणाला तिथे जाणं शक्य नव्हते. कापस्या, आता रं काय करायचं? तिथं बघ पोलीस हाईत. काशीनाथ निराश होत बोलला. व्हय, तोच विचार करतोय मी बी. काय करायचं? कापसे डोकं खाजवत बोलला. एक करू, आलोय तर तिथपर जाऊन बघू. हटकलं तर सांगू फिराया आलोत, गावकरी आहोत. गेल्याबिगर काय कळणार नाही. कापसे पुढे निघत बोलला. काशीनाथ त्याच्या मागून निघाला. त्या जागेपर्यंत गेल्यावर त्याची भीती होती तेच झालं. त्यांना तिथे येताना पाहून एक पोलीस लगेच पुढे आला. ए थांबा, इथं यायचं नाही. ही जागा बंद केली यायला जायला, पोलीस म्हणाला. पर साहेब, काय झालंय? आमासनी काय ठावं नाही? काशीनाथनी विचारले. नाही माहीत आहे तेच चांगले. कशाला हवंय? तरी सांगतो, आमदार तात्यासाहेब जगतापांचं फार्म हाऊस आहे हे. इथं तीन दिवसांपूर्वी गोळीबार झालाय. हल्लेखोर पळाले. तपास सुरू आहे. तुमचं काम असेल तर दुसरीकडून करा. इथं या बाजूला नाही यायचं. निघा आता. तो त्यांना तिथून घालवत बोलला.
काशीनाथ आणि कापसेचा नाईलाज झाला. ते तिथून निघाले. दहा पंधरा पावलं चालवली असतील तो परत थांबले. समोर एकटक बघू लागले. एक नऊ दहा वर्षांचा मुलगा हातात बकरीचं पिल्लू घेऊन त्यांच्याकडे बघत उभा होता. त्याच्या आजूबाजूला आठ दहा बकऱ्या चरत होत्या. ए बाळा, काय झालं? काय पाहिजे का? काशीनाथने विचारले. काका, तुम्ही बी त्याला हुडकताय? त्या छोट्या मुलाने सरळ विचारले. त्याला म्हणजे कुणाला? कापसेने विचारले. तोच, ज्यानं बंदूक चालवली. तो मुलगा निरागसपणे बोलला आणि काशीनाथ व कापसेच्या पायाखालची जमीन हादरली. आपण ऐकलं ते बरोबर की भास? बोला ना काका. काशीनाथने गपकन त्या मुलाचा हात धरला व तिथून त्याला थोडं लांब नेलं. हातातली पाण्याची बाटली त्याला दिली. घे, पाणी पी, तो बोलला. मुलाने एका दमात पाण्याची बाटली रिकामी केली. तिघे तिथेच गवतावर बसले. तुला काय खायला आवडतं सांग? काशीनाथने विचारले. मला चॉकलेट बिस्किट आवडतं. अरे वा, मग देतो की. किती हवडी हवी तेवढी देतो. तू फकस्त दुकान दाव. पर त्याआधी कोणाला आम्ही हुडकतोय तुला काय माहितीये? काशीनाथने विचारले. ते पोलीस काका पण त्यालाच हुडकतायत, मला माहितीये, तो मुलगा म्हणाला. मग पोलीस काकांना का नाही सांगितलंस? कापसे बोलला. मला त्यांचं भ्या वाटतंय. आय बोलते पोलीस काका पकडून नेत्यात लांब. त्याची भीती स्पष्ट जाणवली. बरं केलंस त्यांना नाही सांगितलंस ते. आम्हासनी सांग, कोण होता त्यो? काशीने विचारले. मला चॉकलेट बिस्किट देणार ना? तो मुलगा भाबडेपणाने बोलला. व्हय र लेकरा, देणार. तू सांग, काशी घाई करत म्हणाला. सांग तू. छोटा मुलगा त्या बकरीच्या पिल्लाला कुरवाळत बोलला. क्रमश. कथेचे सारे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. कथा कॉपी करण्यास सक्त मनाई आहे. कायदेशीर कारवाई होऊ शकते. धन्यवाद.